उपस्थित केले तुम्हाला लोकसभेत राहुल गांधींना बोलू दिलं नाही त्यांचा विषय राष्ट्रीय सुरक्षेचा आणि राष्ट्रहिताचा होता ज्या पद्धतीने चीननं न करण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय नेतृत्व राजकीय नेतृत्व निर्णय घेण्यामध्ये सक्षम आहे असं दिसलं नाही त्यावेळेला आणि जनरल मनोज नरवणे यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये सगळं प्रकरण लिहिलं ते देशासमोर मांडण्यास संसदेमध्ये काहीच हरकत नव्हती पण प्रधानमंत्री मोदी संरक्षण मंत्री, मंत्री राजनाथ सिंग गृहमंत्री अमित शहा यांनी संसद बंद करून पळ काढला त्याच पद्धतीनं राज्यसभेत महाराष्ट्रासाठी नव्हे तर देशासाठी महत्वाचा असलेला विषय अजित पवार यांचा संशयास्पद विमान अपघात राहुल अजित पवार यांचा मृत्यू हा अशा एका अपघातामध्ये झालेला आहे की तो नक्की कसा घडला का घडला त्याच्या मागचं रहस्य काय आहे हे समजून घेण्याचा अधिकार महाराष्ट्राच्या जनतेला आहे आणि हे भारतीय जनता पक्षाचे टिनपाट लोक माझ्यावरती टीका करत आहेत मुळात शंका मी घेतलेलीच नाही शंका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी आणि त्यांच्या काही नेत्यांनी घेतलेली ने आहे मी तो विषय पुढे नेला मी तो विषय पुढे नेला कारण माझ्यासमोर सुद्धा काही माहिती आली अजित पवारांची जुनी वक्तव्य चालताना माझ्या लक्षात आलं की अजित पवार पुन्हा स्वगृही येण्याच्या तयारीमध्ये होते त्यांची ती मानसिकता होती भारतीय जनता पक्षाबरोबरचं आपला संसार फार काळ टिक टिकू चालणार नाही कारण फुले शाहू आंबेडकर यशवंतराव चव्हाणांच्या विचारांना हा चालणारा महाराष्ट्र वेगळ्या दिशेने जातोय या भूमिकेवरती हळूहळू ठाम झाले होते आणि त्यांनी तसं जाहीरपणे बोलायलाही सुरुवात केली होती भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराच्या फाईल्स माझ्याकडे आहेत असंही त्यांनी एका पंधरा जानेवारीच्या एका कार्यक्रमात जाहीरपणे सांगितलं आणि त्याच्यावर ते वारंवार बोलत राहील पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या महानगरपालिका भाजपनं कशा लुटल्या याचे पुरावे त्यांनी समोर सत्तेत असताना पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पक्षानं कुत्र्याच्या नसबंदीतही कसे पैसे खाल्ले कोट्यावधी हे त्यांनी पुरावे दिले कुत्र्याच्या नसंबंधीत भाजपने पैसे खाल्ले हे अजित पवारांनी समोर आणलं आत्ता त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष अस्वस्थ होता आणि अजित पवार अर्थमंत्री असल्यामुळे अनेक वर्ष त्यांच्याकडे बरेच काही पुरावे जमा झाले आहेत याच्यावर भाजप अंतर्गत चर्चा सुरू झाली ही सगळी कागदपत्रं अजित पवारांची निकटवर्तीय सांगतात ह्या सगळ्या फाईल्स हे सगळे डॉक्युमेंट्स हे पुरावे अजित पवारांच्या ताब्यात होते अजित पवार हे शक्यतो आपल्या जवळच ठेवत होते त्या दिवशीही त्यांच्यासोबत ते असावेत काही डॉक्युमेंट्स किंवा फाईल्स पण अर्ध्या तासामध्ये विमान उडाल्यावर त्यांचा विमानाला अपघात झाला याच्यावरती स्पष्टीकरण द्यायचं काम हे डी जी सी एचं आहे भारतीय जनता पक्ष कशाला स्पष्टीकरण देत आहे <coughs>